Rahaupdatenews.
चाळीसगावात स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी त्रिस्तरीय सुरक्षा तैनात. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाची EVM machine ठेवण्यात आलेल्या येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयातील स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी त्रिस्तरीय सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलासह राज्य पोलीस दल व स्थानिक पोलिसांचे तिहेरी कडे उभारण्यात आले. या परिसरात पोलीस प्राधिकृत व्यक्तीलाच प्रवेश असून संपूर्ण परिसर निर्मनुष्य असेल. विधानसभा निवडणूक मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर बुधवारी रात्री उशिरापर्यंत मतदान यंत्रे, VVPAT निवडणूक आयोगानं निश्चित केलेल्या मतमोजणीच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये सशस्त्र बंदोबस्तात पोहोचल्या. मतमोजणीच्या चारही ठिकाणी स्ट्रॉंग रूम उभारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी बुधवारी सायंकाळपासून कडेकोट सशस्त्र दलासह पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. स्ट्रॉंग रूमच्या भोवताली पहिले सुरक्षात्मक कडे हे केंद्रीय सशस्त्र दलाच्या सशस्त्र तुकडीकडे आहे, तर दुसऱ्या स्तरावर राज्य राखीव पोलीस दलाच्या संरक्षण तुकड्या तैनात आहेत, तर तिसऱ्या स्तरावरील बंदोबस्त शहर पोलिसांच्या तुकड्या तैनात केल्यात. ब्युरो रिपोर्ट, मुराद पटेल, सौजन्य आपला मतदारसंघ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.